वरणगाव येथील ऑर्डनन्स फॅक्टरी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये वार्षिक मीटिंगमध्ये गोंधळाच्या वातावरणातच सत्ताधारी संचालकांनी मीटिंग आटोपल्याने दिलेले मुद्दे मंजूर झाले नसल्याचा आरोप इंटक युनियनद्वारा करण्यात आला आहे. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की, सभासदांचा थ्रिफ्ट फंड कमी करावा, कर्ज मर्यादा वाढवावी, डिव्हिडंड एप्रिल महिन्यात द्यावा, अत्यावश्यक कर्ज मर्यादा वाढवावी, गृहोपयोगी वस्तू बाहेरच्या दुकानातून आणल्या तरी बिल मिळावे, अशा अनेक विषयावर चर्चा व्हावी आणि त्यावर तोडगा निघावा, अशी मागणी इंटक युनियनतर्फे करण्यात आली होती. परंतु सत्ताधारी संचालकांनी काहीही न ऐकता मीटिंग संपल्याचे जाहीर करून मीटिंग आटोपती घेतली. याबाबत योग्य ती कारवाई व्हावी, अशी मागणी इंटक संघटनेने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकान्वये केली आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, वरणगाव.
तुम्ही जर म्हणताय की तुम्हाला सर्व अधिकार आहे, तर याचा पोटनियम तुम्ही दाखवा आम्हाला. पोटनियम तुम्ही वाढवले. मध्ये चेंज केलेले आहे का? हा बायला जोपर्यंत 9 होत नाही, तोपर्यंत हा बायला बनवला कधी गेला? 2016. 2000 दाखवतो तुम्हाला.